सोयाबीन प्रोटीन, आवश्यक फॅट्स, फायबर, विटामिन्स आणि खनिजांचा एक मुख्य स्रोत आहे. सोयाबीनच्या शेतीमध्ये भरपूर पिकाची खात्री करण्यासाठी दोन अवस्था महत्त्वाच्या आहेत: फुले येणे आणि शेंगा तयार होणे. सोयाबीनच्या पिकाच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये सेमी लूपर म्हणजेच उंट अळी आणि स्पोडोप्टेरा म्हणजेच हिरवी अळी यासारख्या किडी पिकांचे खूप नुकसान करू शकतात आणि फुले येण्याच्या दरम्यान या किडींचे आक्रमण पिकांसाठी खूप घातक असते. जेव्हा पीक शेंगा येण्याच्या अवस्थेत पोहोचते तेव्हा हेलिकोपर्वा म्हणजेच शेंगा पोखरणारी अळी शेतकऱ्यांच्या सर्व परिश्रमावर पाणी ओतते. त्यामुळे संभाव्य स्वरूपात उत्पादन आणि फायदा दोन्हींचे खूप नुकसान होऊ शकते. BASF Exponus soybean शेतकऱ्यांसाठी वरदाना समान आहे. Exponus एक शक्तिशाली सहयोगी प्रमाणे आपल्या पिकांना अनेक प्रकारच्या किडींपासून संरक्षण प्रदान करते. Exponus याची खात्री करते की फूल आणि शेंगा तयार होण्याच्या दरम्यान न केवळ सुरक्षित राहील तर फुलत फळत राहील. त्यामुळे निरोगी आणि भरपूर पीक प्राप्त होऊ शकेल. फुले आणि शेंगांचे संरक्षण करून सोयाबीनच्या शेतांमध्ये खुशाली येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनच्या शेतीमध्ये एक उज्ज्वल, अधिक समृद्ध भविष्याच्या दिशेने पुढे जाण्यास मदत मिळेल. Exponus सोबत फूलेंगे, फलेंगे, बढ़ेंगे।
BASF. We create chemistry.